ज्या जागा आहेत त्या ट्रस्टच्या जागा डिस्पोज ऑफ करण्याची एक नवीन प्रथा पडलेली आहे. गरज नसताना सुद्धा विक्री असणारी परिस्थिती. महाराष्ट्र ट्रस्ट ऍक्ट जो आहे, बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट जो आहे, त्याच्या 36(1) या कलम त्या ट्रस्ट क्रिएट करत असताना एक ट्रस्ट डीड असतं. बदल काही करायचा असेल तर फक्त त्या त्या राज्यातल्या हायकोर्टालाच बदलण्याचा अधिकार आहे, महाराष्ट्र शासनाला सुद्धा बदलण्याचा अधिकार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. मी ट्रस्ट डीड इथलं वाचलेलं आहे. त्या ट्रस्ट डीडमध्ये 3 आणि 5 असे जे दोन कॉलम्स आहेत त्या कॉलममध्ये डेव्हलपमेंट करता येते, विकसित करता येतं, पण ज्याला डिस्पोजल आपण असं म्हणतो की तिथे विकण्याची परमिशन जी आहे ती विकण्याची परमिशन सेटलर जो आहे त्यांनी दिलेली नाही ट्रस्टीला. त्याच्यामुळे मुळात असणारं चॅरिटी कमिशनरनी 36A खाली परमिशन देताना ट्रस्ट डीड बघितलं का हाच महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो. जिथे ट्रस्टीजला विकण्याचा अधिकार नाही तिथे चॅरिटी कमिशनरला सुद्धा परमिशन देण्याचा अधिकार नाही. याचं कारण असं आहे की एकदा एकाने स्वतःची मालमत्ता ही ट्रस्ट केली तर त्या कुटुंबाच्या हातातून ती सगळी प्रॉपर्टी निघून जाते, त्या कुटुंबाचं त्याच्यावरती वर्चस्व राहत नाही आणि ती सगळी प्रॉपर्टी मग असणारी शासनाची होते, ती शासनाच्या मालकीची होते, अशी असणारी परिस्थिती आहे. ती शासनाच्या मालकीची असल्यामुळे शासनाला सुद्धा बदल करण्याचा असणारा अधिकार नाही आणि म्हणून तो अधिकार बदल करण्याचा जो आहे तो हायकोर्टाला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, जेणेकरून सेटल करण्यात आले, सेटलरनी जी प्रॉपर्टी पब्लिक म्हणून दिल्यात आलेली आहे तिचं जसेच्या तसं स्वरूप जावं अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असणारं चॅरिटी कमिशन पुढे उद्या हिअरिंग आहे.
ट्रस्टीज आहेत त्यांनी असणारा याचा विचार करावा किंवा वकील जे आहेत त्यांनी विचार करावा किंवा पाटील असणारं या ठिकाणी जे लढतात आहेत त्यांनी फक्त असणारं तेवढंच एक कलम चॅरिटी कमिशनरला दाखवून दिलं की ट्रस्टीला विकता येत नाही, त्याच्यामुळे <clears throat> charity commissioner permission देऊ शकत नाही, दिलेलं परमिशन आपण असणारं रद्द करा तर ते परमिशन चॅरिटी कमिशनर रद्द करेल. का मग त्यांना माहिती आहे की हे मॅटर हायकोर्टामध्ये गेलं तर चॅरिटी कमिशनरवरती ताशारे कोर्ट ओढल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ही ट्रस्टच्या जागा ह्या ट्रस्टकडेच असल्या पाहिजेत. अनयुटिलाइज असेल तर त्याचं युटिलायझेशन करण्यासाठी डेव्हलपमेंट हे मी समजू शकतो, पण त्याचं स्वरूपच बदलून टाकायचं ही जी आता बऱ्याच ठिकाणी चाललेलं आहे आणि विशेष करून ज्याला आपल्याला म्हणता येईल की ट्रस्ट हा जो आहे हा बऱ्याच लोकांनी केलेला आहे, चांगल्या हेतूने केलेला आहे, पण त्याचा आता दुरुपयोग होतोय अशी असणारी परिस्थिती आहे, ती थांबली पाहिजे. आणि त्या दृष्टीने उद्या मला वाटतं चॅरिटी कमिशनर स्टे दिलेला जो आहे तो एक तर कन्फर्म तरी करतील किंवा सेल परमिशन जी दिलेली आहे 36(1) खाली ती रद्द करून जो काही व्यवहार झाला असेल आणि ट्रस्टीजनी टेबलाच्या वरनं टेबलाच्या खालून जे काही घेतलं असेल ते ज्यांच्याकडून घेतले त्यांना असं रिटर्न करायला सांगतील अशी अपेक्षा आपण सगळेजण बाळगू.
याच्यामध्ये दोषी कोणाला धरायचं, ट्रस्टी किंवा धर्मदाय आयुक्त? धर्मदाय आयुक्तांना सगळे नियम माहिती असताना अशी परवानगी दिली जाते म्हणजे धर्म.
मी असं म्हणेन धर्मदाय आयुक्ताला याच्यामध्ये म्हणजे धर्मदाय आयुक्ताला ह्याच्यामध्ये दोषी धरलं पाहिजे. याचं कारण की ट्रस्टी हा काही मालक नाही, तर हा ट्रस्टी फक्त पूर्ण सगळ्या प्रॉपर्टी चॅरिटी कमिशनर बघू शकत नाही, म्हणून चॅरिटी कमिशनरच्या वतीने कुणीतरी सांभाळलं पाहिजे आणि ती सांभाळण्याची असणारी कल्पना ही हा आपल्या इथली असणारी ही सिस्टम नाही, तर ही ब्रिटिश सिस्टम आहे. म्हणजे ट्रस्टीशिपची ही जी कल्पना आहे ही ब्रिटिशांची कल्पना आहे आणि म्हणून त्यांनी असणारं जो कोणी ट्रस्टी करतो तो सरकारला ती प्रॉपर्टी देऊन जातो, सरकारला बघता येणार नाही म्हणून चॅरिटीचं ऑफिस निर्माण करण्यात आलं आणि चॅरिटीलाही बघता येणार नाही म्हणून ज्यांनी सेटल केलेलं आहे त्याला माणसं कशी पाहिजेत त्याची एक नियमावली तयार करून ते नेमून त्यांच्यामार्फत ते ट्रस्ट चालवावं अशी असणारी अपेक्षा त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे ट्रस्टीला सुद्धा कुठलीही प्रॉपर्टी विकता येत नाही जर ट्रस्ट डीडमध्ये नसेल तर.
या सगळ्या प्रकरणामध्ये एका राजकीय नेत्यावरती आरोप करण्यात आले की ते केंद्रामध्ये राज्यमंत्री आहेत. राजेश तुम्ही आरोप केला की सुरुवातीला त्यांचा सहभाग होता, मात्र त्यांनी इथे येऊन स्पष्टीकरण दिलं की याच्यामध्ये माझा सहभाग नाही. हे सगळं प्रकरण जे आहे ते रद्द करण्यात यावं. काल गोखले कंस्ट्रक्शनला मेल केलेला आहे ट्रस्टींना, आम्ही आमचा व्यवहार रद्द करतोय. त्याला काय राजकीय वळण देण्याचा प्रयत्न झाला किंवा राजकीय हस्तक्षेप आहे असं वाटतं का?
ते माझं म्हणणं असं आहे की त्यांना ज्यावेळेस लक्षात आलं असेल की शेवटी ट्रस्टीला विकण्याचाच अधिकार नाही, त्याच्यामुळे असणारा कोर्ट हे कॅन्सल केल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आपली बदनामी होण्याच्या अगोदर कायदा जो आहे तो ओळखावा आणि आपण बाहेर पडावा असंही होऊ शकतो.
यामध्ये ज्या बँक लोन सँक्शन करत होते, कार्बन बिल्डर होते आणि दुसरी एक बँक होती, त्यांनी
गिरीश. गिरीश.
जी प्रोसेस आहे ती बरोबर 2-2 दिवसाच्या म्हणजे ऍप्लिकेशन नंतर स्पीडली गेलेली आहे. त्या प्रोसेसला किमान महिना 2 महिना तरी लागतो. याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप असल्याचं बोललं जात आहे आणि सगळ्या मागे दबावाखाली किंवा त्यांच्या फायद्यासाठी हे सगळं केलं जातं असं म्हणतात.
ती मी असं म्हणेन की आता बुलढाणा अर्बन चांडक म्हणून जे आहेत पूर्ण बिझनेसमॅन आहे याची मला पूर्ण कल्पना आहे, मी ओळखतो त्यांना. त्याच्यामुळे असणारं मॉडेल कॉलनीसारख्या ठिकाणी असं प्रपोजल येणं आणि बँकेला त्याचा फायदा मिळत असेल तर जम्पिंग करायला चांडक मागे पुढे बघणार नाही त्याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि पॉलिटिकल प्रेशर खाली ते वागतील असं मला वाटत नाही.
सर, बरं, या सगळ्यामध्ये विकासक म्हणलंय की जे 230 कोटी दिले होते ते परत मागे दिले आणि एका मेलमध्ये देखील त्यांचे म्हणले ट्रस्टीजला.
ते आता आपल्याला माहीत नाही ना त्या कितीचा व्यवहार झालाय, काय झालाय, तो चॅरिटी कमिशनर बघेल ना.
तर उद्या जर चॅरिटी कमिशनरनी जो स्टे कायम ठेवला तर याचेच ग्राउंड मुंबई हायकोर्टात, उच्च न्यायालयात ते कन्सिडर होईल.
नाही, माझ्या अंदाजानं एकदा तुम्हाला स्टे ग्रँट झालाय तर माझं म्हणणं असं आहे, हायकोर्टामधून विड्रॉ होणं हे गरजेचं आहे. याचं एक प्रकार एका एका कॉजसाठी तुम्ही दोन वेगवेगळ्या कोर्टामध्ये जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे तिथे फेटाळून घेण्यापेक्षा किंवा त्यांनी रिजेक्ट करण्यापेक्षा ती विड्रॉ करून घेणं महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. का विड्रॉ करून घेतलं तर तुम्हाला ॲजिटेट करण्याचा अधिकार तुमचा तसाच राहतो. रिजेक्ट झालं तर पुन्हा त्या कोर्टात तुम्हाला जाता येणार नाही, तुम्हाला मग सुप्रीम कोर्टाशिवाय दुसरा मार्ग नाही.
तर त्या प्लॅनमध्ये मंदिर सुद्धा गायब करण्यात आलेलं आहे, बऱ्याच गोष्टी.
या केसमध्ये बिल्डर
त्याच्यासाठी चॅरिटी कमिशनरनी काही लोक सुद्धा इथं पाहणीसाठी, सर्वेक्षणासाठी पाठवलेली होती.
हो, ते मला सांगत होते की काल येऊन गेले त्यांनी आणि नोंद करून घेतलंय. त्याच्यामुळे अशा एवढं ग्लेअरिंग हे असेल तर माझ्या अंदाजानं चॅरिटी कमिशनर ते दिलेली परमिशन रद्द करेल.
आणि जर नाही झाली तर?
करण्याशिवाय दुसरा मार्गच नाही आहे. त्याला आपण जर म्हणतो ना, कायद्यातून आता मार्गच शिल्लक राहिलेला नाही. जिथे सेटलरनीच मगाशी मी म्हटलं की विकायची नाही किंवा ट्रस्टी विकू शकत नाही, याच्यामध्ये बदल करायचा असेल तर स्टेट गव्हर्नमेंटला हायकोर्टामध्ये जावं लागेल आणि हायकोर्टाने परमिशन दिली बदल करण्याची तरच तुम्हाला बदल करता येतो, नाही तर नाही.
म्हणजे या सगळ्यांच्याच आर्थिक फायद्यासाठी हे सगळं सर्कल आपलं पाहायला मिळतं.
मुख्यमंत्री सुद्धा जाईल त्यांनी असं हे केलं तर.
काय हे डिपार्टमेंट मुख्यमंत्र्यांच्या अंडरच येतं ना?
ते मुख्यमंत्र्याच्या अंडर येत नाही, ही ती मुख्यमंत्री आहेत आणि ह्या सगळ्या प्रॉपर्टी ज्या आहेत या मुख्यमंत्र्यांच्या कंट्रोलमध्ये आहेत.
सर, बिल्डरकडनं जे ईमेल दिलेला आहे त्याच्यात त्यांनी सांगितलंय की विनंती केली आहे की मी अर्ज हे करतोय, व्यवहार सगळा कॅन्सल करतोय. उद्या जर कॅन्सलेशन डीडसाठी यांनी पत्र दिलंय, विश्वस्त मंडळांकडनं सुद्धा हे पत्र जाणं गरजेचं आहे, पण अजून कुठलीही विश्वस्तांकडनं पुढचंही पाऊल दिसत नाही.
हालचाली दिसत नाही.
नाही, असे घेणाऱ्यांनी ज्यावेळेस सांगितले की मी विड्रॉ झालेलो आहे आणि ईमेल आता असताना ग्राह्य धरल्या जातात कायद्यामध्ये,
बरोबर.
Legal document.
ते लीगल डॉक्युमेंट होऊन जातं. त्याच्यामुळे असणारं ट्रस्टीजनी विड्रॉ करो न करो,
Binded.
ते त्यांनी पाठवलेली मेल ही त्यांच्यावरती बाइंडिंग आहे आणि तीच मेल आता जेव्हा चॅरिटीकडे दिसेल त्यावेळी चॅरिटी ती परमिशन कॅन्सल करून टाकेल.
चॅरिटी कमिशनरने स्वतःच ऑर्डर केली होती ना, स्वतः स्टे दिलाय,
सर, पण मग विश्वस्तांकडून
त्यांच्याकडे आता त्यांच्या मी गव्हर्नमेंट
तर रेड त्यांच्या कार्यावर रेड मार्क पडेल का?
नाही, गव्हर्नमेंट नाही, तसं नाही आहे. गव्हर्नमेंट मगाशी मी ज्यांना म्हणालो की ही जेव्हा ट्रस्ट होती तेव्हा ती गव्हर्नमेंट प्रॉपर्टी होती, गव्हर्नमेंटला सांभाळता येत नाही आणि म्हणून ही ब्रिटिश कन्सेप्ट आहे ट्रस्टीशिप. तेव्हा ही मग सांभाळायची कोणी, तर मग चॅरिटी कमिशनरनी सांभाळ आणि मग चॅरिटी कमिशनरनी सांभाळत असताना कायदा केलेला आहे, त्या कायद्याच्या बाहेर चॅरिटी कमिशनर जाऊ शकतो.
राजकीय हस्तक्षेपाशिवाय हे शक्य आहे असं वाटतं का? कारण धर्मादाय आयुक्तांसमोर नियम आहेत, एकीकडं बँका ज्या आहेत एका दिवसात कर्ज घेतात, कर्ज फेडतात.
हे सगळं आर्थिक फायद्यासाठी केलेलं पाहायला मिळतंय. आता हा व्यवहार तर झाला आहे, त्यांनी आता कॅन्सल करण्याचा प्रयत्न करताय, त्यांच्याकडून देखील आयुक्तांकडून कॅन्सल केलं जाईल उद्याच्या दिवशी. पण यांच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे की नाही?
हे कडक
करू शकतो की नाही?
ते आता एक असं आहे की हे जे सगळे ट्रस्टी आहेत, हे सगळे ट्रस्टी डिस्क्वालिफाय झाले. यांना आता ट्रस्टी राहता येणार नाही, म्हणजे याही ट्रस्टवरती राहता येणार नाही आणि कुठल्याही ट्रस्टवरती ते ट्रस्टी राहू शकत नाही. कारण का त्यांनी असणारा मॉरल टर्पिट्यूड ज्याला आपण म्हणतो, ते मॉरल टर्पिट्यूड च्या ह्याच्या खाली ते असणारं आलेले आहेत.
सोलापूरची जागा पण यांनी विकायला काढली.
त्याच्यामुळे असणारं जे आता पाटील वगैरे हे सगळे लढतात आहेत, त्यांनी याच्यावरती नवीन ट्रस्टीज निवडण्याची जी प्रक्रिया आहे त्याचा असणारा अर्ज चॅरिटीकडे सबमिट करावा, नवीन ट्रस्टीज येऊन जातात.
बाळासाहेब, त्यांनी सोलापूरलाही HMDचे मोठे वाचनालय आणि इमारत आहे, ती पण त्यांनी विकायला काढली अशी
त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात का?
ते असे त्याच्यामध्ये तुम्ही फ्रॉड दाखवल्याशिवाय केस होणार नाही.
माहिती मिळते.
फ्रॉड तर दाखवलंच आहे, मंदिर कुठे दाखवलं नाहीये, ट्रस्टीला विकता येत नाही तरी विकली.
उद्या
तेच म्हटलं ना तुम्हाला, फ्रॉड दाखवता आला तर क्रिमिनल केस होते, फ्रॉड जर दाखवता आला नाही तर क्रिमिनल केस होत नाही.
हा,
सर, चॅरिटी कमिशनर जे आहे ते मुख्यमंत्री फडणवीस यांचे नातेवाईक आहेत असं
माहिती असे ते he is under the, एक लक्षात घ्या की तो मुख्यमंत्र्याच्या अंडर नाही आहे, he is under the control of chief justice.
Political influence असू शकतो.
झाला तर हायकोर्ट तिथे बसलेलंच आहे ना.
त्याच्या व्यतिरिक्त सर
नाही, पण या सर्व प्रकरणाला विक्रीची मान्यता देणार धर्मदाय आयुक्त आणि आता पुन्हा त्याच्यावर दृष्टी आणणार आणि आणखी पुढच्या घडामोडीमध्ये सुद्धा लक्ष देणार धर्मदाय आयुक्त तोच व्यक्ती एकच, तो व्यक्ती एकच म्हणजे मग नक्की काय करणार?
याचं मालकच धर्मादाय आयुक्त आहे, व्यक्ती एकच, म्हणजे याचं मालक जो आहे आता शासनाच्या वतीने मालक आता असताना चॅरिटी कमिशनर, त्याच्यामुळे याचं बरं वाईट करणं हे त्यांच्याच ताब्यात आहे. समजा त्यांनी असताना परमिशन दिली असेल तर कायद्याने कॅन्सल करण्याची सुद्धा त्यांनाच अधिकार आहे.
चला, अजून काय?
काही नाही.
त्यांना शासन होऊ शकत नाही.
म्हणजे शेतच कुंपण खात आहे असं, हे नाही कुंपण शेत खात आहे सॉरी.
चल, thank you. नाही, thank you.
एखादा व्यतिरिक्त याच्यासाठी.
नको नको, मंदिरात बसले आपण. Thank you.